नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये विविध पदांसाठी या ठिकाणी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सहाय्यक कॅटेगरीमधील पदे आहेत तंत्रज्ञ अर्थात टेक्निशियन, त्याचबरोबर परिचर अर्थात अटेंडंट पदासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. अठरा हजार छप्पन हजार नऊशे कमीत कमी पे स्केल तुम्हाला मिळत आहे. सॅलरी चांगली आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. I C M R N I N National Institute of Nutrition यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर डिपार्टमेंट आहे. कल्याण मंत्रालय भारत सरकार अर्थात Family Ministry of Health and Family Welfare Government of India यांच्या अंडर येणारा डिपार्टमेंट आहे. त्यामुळे तुम्हाला सॅलरी अँड बेनिफिट्स हे सेंट्रल गव्हर्नमेंटचे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. बावीस पाच दोन हजार चोवीसला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया कोणकोणती पदे आहेत. पहिली जी पदे आहेत त्यामध्ये मित्रांनो ग्रुप बी ची पदे आहेत, टेक्निकल असिस्टंटची तुम्ही बघू शकता. यासाठी पे स्केल तुम्हाला पस्तीस चारशे ते एक बारा चारशे आणि वयाची अट अठरा ते तीस वर्ष या ठिकाणी ओपनसाठी तुम्हाला राहणार आहे. जे कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन आहे ते आपण पाहणार आहोत. एजमध्ये कशा प्रकारे असणार आहे तुम्हाला, तर बघा पहिल्या पदासाठी टेक्निशियन असिस्टंटच्या तीन जागा आहेत, दुसऱ्यासाठी या ठिकाणी तीन जागा आहेत. त्यासाठी bachelor degree nutrition, food science and dietetics असेल तर अप्लाय करू शकता. तर दुसरं पद जे टी एट झिरो टूचं आहे त्यासाठी bachelor degree chemistry or biochemistry or chemistry and बायोटेक्नॉलॉजीमध्ये असेल तर अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त आणखीन एक पद आहे टेक्निकल असिस्टंट ग्रुप बी मधलं, यासाठी first class B E B Tech computer सायन्समध्ये असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. दुसऱ्या कॅटेगरीमधील पदे आहेत ती टेक्निशियनची आहेत मित्रांनो, ग्रुप सी मधील. यामध्ये तुम्ही बघू शकता अठरा ते अठ्ठावीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे हा पे स्केल आहे. कमीत कमी दोन जागा या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी पाहायला मिळत आहेत पहिल्या पदासाठी टेक वनसाठी. या व्यतिरिक्त सुद्धा जागा आहेत त्याही आपण पाहणार आहोत. यासाठी क्वालिफिकेशन मित्रांनो बारावी उत्तीर्ण, फिफ्टी फाय पर्सेंट मार्क्स सायन्समध्ये असेल आणि त्यानंतर एक वर्षाचा डिप्लोमा त्यांनी रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये असेल तर अर्ज तुम्ही करू शकता. टेक्निशियनची या व्यतिरिक्त आणखीन दोन पदे आहेत, त्यामध्ये तुम्ही बघू शकता सहा जागा आहेत टी ए झिरो दोन साठी पदासाठी, तर टी ए झिरो तीन या टेक्निशियन कॅटेगरीमधील पदासाठी आणखीन दोन जागा आहेत, ज्यासाठी अगेन बारावी उत्तीर्ण प्लस वन इयरचा कमीत कमी डिप्लोमा असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. राहिलेल्या दोन पदांमध्ये मित्रांनो आणखीन जी पदे आहेत त्यामध्ये टेक्निशियनचं पद आहे, तुम्ही बघू शकता T A zero four tech zero five, यासाठी सुद्धा मित्रांनो बारावी उत्तीर्ण रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये डिप्लोमा असणे आवश्यक आहे. आणखीन दुसरी कॅटेगरी किंवा लास्टची कॅटेगरी तिसरी, त्यामध्ये पदे आहेत जी मित्रांनो ते आहेत लॅबोरेटरी अटेंडंटची. लॅबोरेटरी परिचरच्या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये सुद्धा एल ए झिरो वन आणि एल ए झिरो दोन अशी वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये पदे आहेत. सात जागा पहिल्या कॅटेगरीसाठी आहेत तर दुसऱ्यासाठी पंधरा जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. दहावी उत्तीर्ण फिफ्टी फाय पर्सेंट मार्क्स असाल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया त्यांनी मागितलेला नाही आहे. दोन्ही पदांसाठी तुम्ही पन्नास टक्क्यांसह दहावी उत्तीर्ण असाल तर अर्ज करू शकता. एज लिमिट अगेन अठरा ते पंचवीस वर्ष दोन्हीसाठी त्यांनी ठेवलेला आहे. अठरा हजार छप्पन हजार नऊशे पे स्केल तुम्हाला या दोन्ही पदांसाठी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या पदासाठी सुद्धा तुम्ही ॲटलिस्ट अर्ज करू शकता, कारण दहावीमध्ये फिफ्टी फाय पर्सेंट किंवा फिफ्टी पर्सेंटचा क्रायटेरिया हा सर्वांनी पास केलेला असतो. मेजॉरिटी कॅन्डिडेट या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकतील. यामध्ये बघा, एज रिलॅक्सेशन सर्व पदांसाठी कशा प्रकारे मिळत आहे, तर एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, हँडिकॅपमध्ये सुद्धा ओपन, ओबीसी आणि एस सी एस टीला एज रिलॅक्सेशन मिळत आहे. त्यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमॅनला सर्व्हिस प्लस थ्री इयर्सचा जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार एज तुमचं कॅल्क्युलेट तुम्ही करू शकाल. पुढे बघा, रजिस्ट्रेशन आणि एक्झामिनेशन फीज या ठिकाणी तुम्ही बघू शकता. Person with disability, P W D यांना एक्झाम केलेला आहे फॉर्म भरण्यापासून. या व्यतिरिक्त S C S T ex serviceman woman कॅन्डिडेटला एक हजार रुपये प्लस ट्रान्झॅक्शन चार्जेस, तर इतर कॅन्डिडेटला बाराशे प्लस ट्रान्झॅक्शन चार्जेस ही फी तुमची या ठिकाणी राहणार आहे. मोड ऑफ पेमेंट ऑनलाईन तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी N I N dot R E S dot in या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. या ठिकाणी तुम्हाला तेवीस पाच दोन हजार पाच पासून या ठिकाणी दोन हजार चोवीस पासून सोळा सहा दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. कॉम्प्युटर टेस्ट ही नव्वद मार्कांची असणार आहे, जी जुलै दोन हजार चोवीसमध्ये होईल. ही एक्झाम जी असणार आहे ती हैदराबाद या ठिकाणी होणार आहे. एक्झाम सेंटर सुद्धा तुमचं हैदराबाद या ठिकाणी राहील. त्याचबरोबर एक्झाम झाल्यानंतर तुमचं नोकरी ठिकाण सुद्धा हैदराबाद हेच राहणार आहे. त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी प्रिपरेशन करायचे आहे. काय डाऊट असेल तर या ठिकाणी ईमेल I D आणि फोन नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. या भरतीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. काही डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.